काँग्रेसनी पंतप्रधान चंद्रशेखर यांच्यावर थोडे आरोप करणं चालू केलं होतं की 2 PSI फौजदार केंद्र सरकारनी राजीव गांधींवर पाळत ठेवायला नेमलेत आणि ते राजीव गांधींच्या बंगल्यावर बाहेर असतात. मला लक्षात आहे की आपल्या भाषणाचं ते शेवटचं वाक्य बोलले की इथून मी बाहेर पडून राष्ट्रपतींना माझं मंत्रिमंडळ शिफारस करणार आहे की संसद बरखास्त करून नव्या निवडणुका घ्या. रामराव आदिक, विलासराव देशमुख, सुशील कुमार शिंदे आणि स्वरूप सिंग नाईक हे धुळे जिल्ह्यातले. या चौघांनी पवारसाहेबांच्या नेतृत्वाविरुद्ध बंड केलं. अण्णा हजारेंचा सुद्धा Maharashtra च्या क्षितिजावर एक सार्वजनिक क्षेत्रातला भ्रष्टाचार विरोधी योद्धा म्हणूनही उदय याच सुमाराला आता चालू होत होता. मला त्या ठेलेवाल्याने सांगितलं की दर महिन्याला मला 18 जणांना कॅशची पाकिटं द्यावी लागतात.